माझं नाव हरिकृष्ण शंकरशेठ भावसार पठाणे, सातपूर, अशोकनगर. आपल्या सर्व भावसार समाज बंधू भगिनींना गुढीपाडवा, मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच अ, भावसार वार्ता यूट्यूब न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सुनील भावसार यांनी अ, यांनी भावसार वार्ता यूट्यूब न्यूज सुरू केलेले आहे. त्यांना खूप खूप नवीन वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवस.
हां. तसेच डॉक्टर सुनील भावसार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव सुनीता हरिकृष्ण भावसार, राहणार नाशिक, सातपूर, अशोकनगर. आपल्या सर्व समाज बंधू व भगिनींना मराठी नववर्षाचा खूप खूप शुभेच्छा व भावसार वार्ता यूट्यूब न्यूज चॅनलला पण खूप खूप शुभेच्छा.
मी सौ वर्षा राजेश भावसार, राहणार नाशिक. गुढीपाडव्यानिमित्त आपल्या समस्त भावसार बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देते आहे.
नमस्कार, मी हर्षिता महेश जवळकर. आपल्या सर्व समाज बांधवांना गुढीपाडवा तसेच मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भावसार वार्ता यूट्यूब न्यूज चॅनलला देखील खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांनी, सर्व लोकांनी खूप प्रतिसाद द्यावा हीच सदिच्छा. सदैव यश मिळवत राहा आणि सतत कार्यक्षम राहा.
नमस्कार, माझे नाव जयश्री अभिजित भावसार, राहणार सातपूर, अशोकनगर. आपल्या सर्व समाज बंधू भगिनींना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा व भावसार वार्ता न्यूज चॅनलला पण खूप खूप शुभेच्छा.
मराठी नववर्षाच्या सुमुहूर्तावर भावसार विक भावसार वार्ता या परिवारात आणखीन एक मानाचा तुरा रोवण्यात येत आहे. भावसार वार्ता या परिवारात यूट्यूब चॅनलचे आगमन होत आहे. सदर यूट्यूब चॅनलला दीपक सारजे यांचे खूप खूप शुभेच्छा आणि शुभेच्छा.
मी ईश्वरलाल रामकृष्ण भावसार करंजे, विश्वस्त भावसार समाज धुळे. डॉक्टर सुनील नारायण भावसार आपले वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. तसेच भावसार वार्ता न्यूज चॅनल चालू केल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. जय हिंगलाज.
नमस्कार, मी अभिजित अशोकराव ढवळे, चिखली भावसार समाजाचा सचिव आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर सुनीलजी भावसार नाशिक यांचा उद्या वाढदिवस आहे. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. याच शुभमुहूर्तावर डॉक्टर सुनीलजी भावसार हे आपल्यासाठी भावसार वार्ता या नावाने यूट्यूब चॅनल सुरू करणार आहेत. या यूट्यूब चॅनलला चिखली शहर भावसार समाजाच्या वतीनं मी खूप शुभेच्छा देतो. हे यूट्यूब चॅनल अख्ख्या महाराष्ट्रात आपलं नाव शिखरावर नेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा डॉक्टर सुनील भावसार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंगलाज.
सर्वप्रथम डॉक्टर सुनील भावसार यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर साहेब, आपण आपल्या भावसार क्षत्रिय समाजासाठी करीत असलेले समाजकार्य हे मा माझ्यासाठी प्रेरणादायक आहे. आज हिंदू नववर्षाच्या शुभमुहूर्तावर आपण भावसार समाजा समाजाचे भावसार समाजासाठी व भावसार समाजाच्या बातम्या प्रसिद्धीसाठी भावसार वार्ता यूट्यूब चॅनल सुरुवात करत आहात. या चॅनलला चॅनलच्या पुढील यशस्वी वाटचालासाठी हार्दिक शुभेच्छा व आपले अभिनंदन. दीपक शिंत्रे, पत्रकार, विजयपूर, कर्नाटक.
नमस्कार सर्वांना, जय हिंगलाज. मी प्रशांत वासुदेव भावसार, नंदुरबार, भावसार युवा एकता प्रदेश उपाध्यक्ष. तीस मार्च हिंदू नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच डॉक्टर सुनील भावसार यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच डॉक्टर सुनील भावसार आपल्यासाठी भावसार वार्ता हे यूट्यूब चॅनल घेऊन येत आहेत गुढीपाडव्याच्या नवीन वर्षी. तर त्या त्यांच्या न्यूज चॅनलला सुद्धा माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंगलाज.
डॉक्टर सुनील भावसार व सौ मालती भावसार हे नववर्षाच्या प्रारंभीच भावसार वार्ता हे यूट्यूब चॅनल सुरू करीत आहेत. समाजसेवेत ते आणखी एक पाऊल पुढे टाकत आहेत. विविध उपक्रमासोबत ते सुरू करीत असलेल्या या उपक्रमाबद्दल उभयतांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मी संपादक गुलाब भावसार बीड हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि भावी वाटचालीस परत एकदा शुभेच्छा देतो.
मराठी नववर्षाच्या सुमुहूर्तावर भावसार विक भावसार वार्ता या परिवारात आणखीन एक मानाचा तुरा रोवण्यात येत आहे. भावसार वार्ता या परिवारात यूट्यूब चॅनलचे आगमन होत आहे. सदर यूट्यूब चॅनलला दीपक सारजे यांचे खूप खूप शुभेच्छा आणि शुभेच्छा.